नमस्कार, मी मुक्ता लोंढे, My Mahanagar Live मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. एक महत्वपूर्ण बातमी समोर येते ती म्हणजे भाजपने आपल्या लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केलेली आहे. महाराष्ट्रामधील तब्बल वीस नेते मंडळींचा यामध्ये समावेश आहे. अनेक सरप्राइझिंगली नावं यामध्ये ऍड करण्यात आलेली आहे. मुंबईमधील दोन जे आहे स्टँडिंग खासदारांची तिकीट कापून नवे उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहे आणि यासह सर्वाधिक महत्वपूर्ण फॅक्टर ठरतोय तो म्हणजे अखेर बीडमधून पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि यानंतर पंकजा मुंडे यांचा वनवास आता संपलाय अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये किंबहुना सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात पाहायला मिळते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बीडमध्ये सध्याच्या स्टँडिंग खासदार आहेत प्रीतम मुंडे, ज्या पंकजा मुंडे यांच्या भगिनी आहेत. त्यांना डावलून आता पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. पंकजा मुंडे यांनी यापूर्वीच उल्लेख केलेला होता की प्रीतम मुंडे या ज्या आहे त्यांचं तिकीट डावलून मला उमेदवारी नकोय असं देखील त्यांनी सूचकपणे अनेकदा अशा प्रकारचं विधान केलेलं होतं. मात्र भाजपच्या वरिष्ठ नेते मंडळींनी आता दुसरी यादी लोकसभेची जाहीर केलेली आहे आणि त्यानुसार प्रीतम मुंडे यांचा पत्ता कट करत पंकजा मुंडे यांना लोकसभेचं तिकीट देण्यात आलेलं आहे. गेल्या वर्षीच्या निवडणुका आपण जर पाहिलं दोन हजार एकोणीसच्या तर त्यामध्ये मोठ्या बीड मतदारसंघामधून आपण पाहिलं तर विधानसभेचं तिकीट हे पंकजा मुंडे यांना देण्यात आलेलं होतं परळीमधून. मात्र त्या ठिकाणी पंकजा विरुद्ध धनंजय मुंडे असा सामना रंगलेला होता आणि त्यावेळेस हाय व्होल्टेज ड्रामा, राजकीय ड्रामा देखील रंगलेला आपण पाहिलेला होता. मात्र पंकजा मुंडे यांचा दारुण पराभव विधानसभा निवडणुकी निवडणूक दोन हजार एकोणीस मध्ये झालेला होता आणि त्यानंतर पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करण्यात येणार अशा चर्चा वारंवार समाज माध्यमांमध्ये किंबहुना राजकीय वर्तुळामध्ये रंगत असायच्या. कोणत्याही निवडणुका आल्या तरी माझं नाव चर्चेत असतं किंवा लिस्टमध्ये जे आहे सूचकपणे असतं असं वारंवार जे आहे बातम्या समोर येत असतात असं देखील पंकजा मुंडे या म्हणालेल्या होत्या. पंकजा मुंडे यांचा उल्लेख सर्वाधिक जास्त करण्यामागचं कारण म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून पंकजा मुंडे या मग जे असेल राजकीय मंचावरून असेल किंवा प्रशासकीय कार्यक्रमांमध्ये सूचकपणे आपल्या उमेदवारीबद्दल किंबहुना भाजप नेत्यांबद्दल विधान करत असायच्या. कशा प्रकारे जे आहे पूर्वीचे जे भाजप होती किंवा पूर्वीचे जे भाजपची नेते मंडळी होती आणि आताच्या भाजपच्या नेते मंडळीमध्ये किती मोठा फरक झालेला आहे असं देखील त्या अनेकदा सूचकपणे म्हणायच्या. मात्र पंकजा मुंडे यांना अखेर आता लोकसभेचं तिकीट मिळालेलं आहे बीडमधून आणि त्यामुळे बीडची लोकसभा देखील आता रंजक ठरणार आहे. कशा प्रकारे हा सामना होणार हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार आहे, त्यामध्ये अजित पवार गट, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा यांची शिवसेना यासह भाजप असे तीन पक्ष एकत्र मिळून महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे आणि लोकसभेच्या दृष्टीने वाटाघाटीच्या मुद्द्यावरून तीनही पक्षांमध्ये प्रचंड जे आहे हेवेदावे होताना दिसत आहेत. किंबहुना वाटाघाटी अद्यापही पूर्ण झालेली नसल्याचं बोललं जात आहे. भाजपचे सर्वाधिक आमदार आहेत आणि लोकसभा कशाही प्रकारे भाजपला आपल्या जे आहे ताब्यात करायची आहे किंवा जिंकायची आहे यासाठी साम दाम दंडभेदची रणनीती भाजप आखते आणि त्याचप्रमाणे जे आहे महाराष्ट्रामध्ये देखील आपण पाहिलं कशा प्रकारे राजकीय रणनीती आखत भाजपने अजित पवार गट आणि जे आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपल्या सोबत घेतलंय. लोकसभेचे जास्तीत जास्त खासदार आपले कसे निवडून येता येईल याकडे जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये भाजप प्रयत्नशील असल्याचं आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे आणि त्यानुसार लोकसभासाठी महाराष्ट्रामधून तरी भाजपला अपर हँड म्हणजे सर्वाधिक खासदार त्यांचे जे आहे सिटिंग त्यांना मिळणार असल्याचं बोललं जात आहे आणि त्यानुसार वीस तरी त्यांनी आता सध्या उमेदवार जाहीर केलेले आहेत. गेल्या वेळच्या निवडणुकीचं पक्षीय बलाबल सांगायचं झाल्यास तर भाजपने सव्वीस जागा निवडलेल्या होत्या, जे आहे सव्वीस जागा जे आहे निवडणुकीच्या लोकसभेच्या रणांगणामध्ये आपल्या माफ करा निवडणुकीसाठी त्यांनी सव्वीस उमेदवार आपले जाहीर केलेले होते दोन हजार एकोणीस नुसार. त्यावेळेस शिवसेना भाजपची युती होती, त्यावेळेस संपूर्णपणे एकत्र शिवसेना होती. त्यानंतर जी राजकीय समीकरणं झाली त्याचा पुन्हा एकदा इथे उल्लेख करण्याची गरज नाही, कारण की संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की कशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये राजकीय जो आहे ड्रामा घडला, बंड झालं, मग महायुतीचं सरकार आलं, महाविकास आघाडीचं सरकार गेलं. हा संपूर्ण राजकीय ड्रामा प्रत्येकालाच माहिती आहे. दोन हजार एकोणीसचा उल्लेख करायचा झाला निवडणुकीच्या वाटाघाटीचा, त्यावेळेस आपण पाहिलं तर भाजपने सर्वाधिक जागा ज्या आहे मागितलेल्या होत्या, त्यापैकी सव्वीस जागा भाजपकडे होत्या, तर तेवीस आणि बावीस जागा शिवसेनेच्या वाट्याला आलेल्या होत्या. आणि त्यानुसारच आपण पाहिलं तर यावेळेस देखील शिवसेना शिंदे गट आम्हाला ज्या गेल्या वेळेस निवडणुकीमध्ये आम्ही जागा मागितलेल्या होत्या तेवढ्याच जागा आम्हाला मिळाव्यात यासाठी प्रयत्नशील असल्याचं दिसून येत होतं. किंबहुना तशाच प्रकारचं नेगोशिएशन जे आहे भाजप आणि शिंदे यांच्यामध्ये होत असलेलं पाहायला मिळत होतं. मात्र सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे तेरा स्टँडिंग खासदार आहेत, तेरा पैकी त्यांचं देखील तिकीट जे आहे कापलं जाणार का, किंबहुना तेरा सीट तरी मिळणार का, अशी देखील साशंकता सध्याच्या घडीला वर्तवली जाते. आणि त्यानुसार जे आहे वाटाघाटीच्या चर्चा अद्यापही सुरूच आहे. दिल्लीमध्ये या चर्चा गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी देखील झालेल्या होत्या. अमित शहा जेव्हा महाराष्ट्रामध्ये आलेले होते त्यावेळेस देखील जे आहे बैठक झालेली होती अजित पवार गट आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये आणि त्यानुसार जागा वाटपाबद्दल जे आहे बोलणी सुरू आहे. आता जर आपण पाहिलं महाराष्ट्रामधील ज्या वीस जागा आहे भाजपच्या स्टँडिंग, त्यावर त्यांनी उमेदवारांची नावे जाहीर केलेली आहे. त्यानुसार अनुक्रमे सध्या ती लिस्ट माझ्या हातामध्ये आहे, ती नावे कोणती आहेत ती मी अनुक्रमे तुम्हाला वाचून दाखवते. नंदुरबार मधून हिना गावित ज्या सध्याच्या स्टँडिंग खासदार आहेत त्यांनाच तिकीट मिळालेलं आहे. तर धुळे लोकसभामधून सुभाष भामरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. जळगाव मधून स्मिता वाघ यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा सांगते, स्मिता वाघ या भाजपच्या आमदार आहेत. आता आमदारकीच्या जागी त्यांना खासदारकीची निवडणूक लढवावी लागणार आहे. उन्मेष पाटील यांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे. पुढील जे आहे रावेरमधून रक्षा खडसे जे आहे एकनाथ खडसे जे जे आता राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आहे, शरद पवार गटासोबत आहे, त्यांचं आता त्यांच्या सून आहेत रक्षा खडसे यांना रावेरमधून पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आलेली आहे. अकोल्यामधून आपण पाहिलं तर अनुप धोत्रे आहेत, वर्ध्यामधून रामदास तडस यांनाच तिकीट दिलेलं आहे, तर नागपूरमधून नितीन गडकरी यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. नागपूर हा नितीन गडकरी यांचा बालेकिल्ला मानला जातो, गड आहे तो त्यांचा आणि नितीन गडकरी हे भाजपमधील अगदी वरिष्ठ नेते, त्यांचा प्रचंड प्रभाव आणि दबदबा हा भाजपमधील वरिष्ठ नेते मंडळीमध्ये देखील असतो. त्यांच्या कामाचा विरोधकही कौतुक करत असतात, असा प्रभावशाली नेता भाजपला लाभलेला आहे आणि त्यानुसार नागपूरमधून पुन्हा एकदा नितीन गडकरी यांना संधी देण्यात आलेली आहे. तर चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार यांना दिल्लीमध्ये पाठवण्याचा निर्णय आता भाजपने केलेला आहे. सुधीर मुनगंटीवार हे स्वतः लोकसभेसाठी इच्छुक नव्हते असं त्यांनी माध्यमांसमोर येऊन देखील बोललेलं होतं, मात्र भाजपने आता त्यांना लोकसभेसाठी तिकीट दिलेलं आहे आणि त्यानुसार आता त्यांना पुढील तयारी करावी लागणार आहे. आता महाराष्ट्रामधून त्यांचं प्रस्थ आहे किंवा त्यांचं बस्तान आहे ते त्यांना दिल्लीमध्ये बांधावं लागणार आहे जर ते जिंकले तर. आता पुढील जे आहे आपण नाव सांगूया, नांदेडमधून प्रतापराव चिखलीकर यांचं नाव जाहीर करण्यात आलेलं आहे. जालनामधून रावसाहेब दानवे हे देखील नाव जाहीर करण्यात आलेलं आहे. तर दिंडोरीमधून भारती पवार यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. भिवंडीमधून कपिल पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. तर मुंबई उत्तरमधून पियुष गोयल यांना संधी मिळालेली आहे. अर्थात सध्या आपण पाहिलं तर मुंबई उत्तरमध्ये गोपाळ शेट्टी हे भाजपचे स्टँडिंग खासदार आहे, त्यांचा पत्ता कट करण्यात आलेला आहे. पियुष गोयल यांना संधी मिळालेली आहे. पुढील नाव देखील मुंबईमधलंच आहे. मुंबई उत्तर पूर्वमधून मिहीर कोटेचा यांचं यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर मनोज कोटक यांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे. पुण्यामधून मुरलीधर मोहोळ हे देखील अगदी सरप्राइझिंगली नाव आहे. मुरलीधर मोहोळ हे पुण्याचे माजी महापौर होते, सध्या जे आहे प्रशासकीय यंत्रणा तिथं काम करतायत आणि त्यामुळे मुरलीधर मोहोळ यांनी आपल्या जे आहे निवडणुकीच्या दरम्यान असेल किंवा निवडणुकीची त्यांनी संपूर्ण तयारी केलेली होती, त्यांचं कामही पुण्यामध्ये सर्वाधिक आहे, प्रभाव त्यांचा पुण्यामध्ये आहे आणि त्यानुसार भाजपने आता पुण्यामधून मुरलीधर मोहोळ यांना तिकीट दिलेलं आहे. पुण्यातील लोकसभेबद्दल अधिक डिटेल सांगायची झाल्यास आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्या मृत्यूनंतर कोणाला उमेदवारी मिळणार किंवा तिथे पोटनिवडणूक होणार का याबद्दल ज्या मोठ्या प्रमाणात चर्चा होत्या त्यामध्ये शर्यतीमध्ये भाजपकडून मुरलीधर मोहोळ आणि जगदीश मुळीक लोकसभेसाठी हे दोन्ही नावं रेसिंगमध्ये होती, शर्यतीमध्ये होती. त्यापैकी आता पुण्याचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांचा नंबर लागलेला आहे. मुरलीधर मोहोळ हे सर्वाधिक प्रभावशाली पुण्यामधले भाजपचे नेते मानले जातात आणि त्यानुसार आता त्यांना लोकसभेमध्ये आपली काम करण्याची संधी मिळणार आहे आणि त्यांनी तयारीला देखील सुरुवात केलेली आहे. पुढील नावं सांगायची झाल्यास अहमदनगरमधून सुजय राधाकृष्ण विखे पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. बीडमधून सुरुवातीलाच उल्लेख केल्याप्रमाणे अखेर त्यांचा वनवास संपलेला आहे, पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. लातूरमधून सुधाकर शृंगारे, म्हाडामधून रणजितसिंह निंबाळकर यासह सांगलीमधून संजय काका पाटील ही संपूर्ण वीस नावं जी आहे भाजपने जाहीर केलेली आहे. त्यांच्या अधिकृत पेजवरही त्यांनी जे आहे लिस्ट शेअर केलेली आहे. तुम्ही My Mahanagar dot com वर देखील याबद्दलची अधिक डिटेल किंवा किंबहुना ही लिस्ट आणि ही नावे, लोकसभा मतदारसंघ इत्यंभूत माहिती सविस्तरपणे वाचू शकतात. ही संपूर्ण लिस्ट आता जाहीर झाल्यानंतर मुंबईतील भाजपचे तीन स्टँडिंग खासदार आहे. आपण सध्या मुंबईचा उल्लेख करूया, मुंबईच्या लोकसभेचा उल्लेख करूया. मुंबईमध्ये सध्या भाजपचे तीन स्टँडिंग खासदार आहेत. मुंबईमध्ये सहा लोकसभेच्या जे आहे जागा आहेत, त्यापैकी दोन हजार एकोणीसला निवडणुका झाल्याप्रमाणे शिवसेनेकडे तीन जागा होत्या, तर तीन जागा भाजपने जिंकलेल्या होत्या. अनुक्रमे जे आहे तीन तीन सीट शेअरिंग असं जे आहे तिथं त्यांचा उमेदवार जिंकून आलेला होता. त्यापैकी सध्या पूनम महाजन यांचा जो मतदारसंघ आहे त्याबद्दल निर्णय झालेला नाहीये. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर मुंबई उत्तरमधून गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे, पियुष गोयल यांना संधी मिळालेली आहे. तर मुंबई उत्तर पूर्वमधून मिहीर कोटेचा यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि मनोज कोटक यांचा पत्ता कट करण्यात आलेला आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे भाजप चोवीस तास जे आहे निवडणुकीची तयारीसाठी लागते, मग ती अगदी छोटी निवडणूक सरपंच पदाची असो किंवा मोठ्यात मोठी जे आहे नगरपालिकेच्या निवडणुका असो, प्रत्येक जे आहे तयारीनिशी मैदानात उतरत असते. याच अनुषंगाने लोकसभा तर सर्वाधिक मोठी निवडणूक मानली जाते. संपूर्ण भारतभरामध्ये जी आहे या निवडणुका पार पडत असतात. त्यानुसार पहिली यादी जेव्हा जाहीर केली तेव्हा एकशे पंच्याण्णव उमेदवार त्यांनी जाहीर केलेले होते. मात्र महाराष्ट्रातील एकही नाव का नाहीये असा वारंवार प्रश्न विचारला जात होता, कारण की वाटाघाटी झाली नाहीये का, किंबहुना महाराष्ट्रातील नेते मंडळींची नावे जाहीर न करण्यामागचं मूळ मुद्दा काय, महायुतीमध्ये सारं काही अलबेल नाहीये का, असे अनेक प्रश्न चर्चेमध्ये येत होते. उत्तर देता देता जे आहे महाराष्ट्रामधील नेते असतील किंवा भाजपचे नेते असतील ते सारवासारव करत असल्याचं पाहायला मिळत होते. बोलणी अंतिम टप्प्यावर आली आहे, सकारात्मक बोलणी सुरू आहे असं वारंवार ते उल्लेख करायचे. मात्र यादी आज जाहीर झाली आहे आणि त्यानुसार वीस उमेदवार भाजपने जाहीर केलेले आहेत. आपल्याला आपण जे उमेदवारांची लिस्ट आता ऐकली त्यामध्ये सर्वाधिक सरप्राइझिंगली नाव आपण पंकजा मुंडे यांचं पाहिलेलं आहे. त्यांच्या भगिनी प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे. तर अनेक नावं यामध्ये समोर आलेली पाहायला मिळतात. मुंबईमधून दोन खासदारांची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आता आगामी निवडणुकीमध्ये आपण पाहिलं तर या जे उमेदवार जाहीर केलेले आहे, विनिंगबिलिटी म्हणजे सर्वाधिक जो आहे उमेदवार जिंकून येण्याचे ज्याचे जास्त चान्सेस आहे त्यांनाच तिकीट दिलं जाईल असं भाजपने पहिला क्रायटेरिया ठरवलेला होता. यानुसार भाजपने रिपोर्ट कार्डही तयार केलेलं होतं. जे स्टँडिंग खासदार आहे त्यांची कामगिरी कशा प्रकारे आहे, तुकार कामगिरी काम केलेल्या खासदारांना, नेत्या मंडळींना जे आहे डावलण्यात येईल किंबहुना त्यांच्या संदर्भात एक वेगळा निर्णय घेतला जाईल असंही भाजपकडून यापूर्वीच देखील जाहीर करण्यात आलेलं होतं. त्यानुसार अनेक खासदारांची तिकीटं कापण्यात आलेली आहे, त्या जागी नवीन उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आता त्यानुसार ही संपूर्ण वीस उमेदवारांची लिस्ट भाजपने महाराष्ट्रातील आता जाहीर केलेली आहे. आता आगामी काळामध्ये या लिस्टवरून महायुतीमध्ये काही जे आहे खटके उडतील का, किंबहुना ही लिस्ट महायुतीमध्ये कशा प्रकारे जे आहे सॅटिस्फाईड ठरेल, सकारात्मक दृष्टीने ते पावलं उचलतील हे पाहणं महत्वाचं असणार आहे. अद्याप लोकसभेच्या महाराष्ट्रामधील अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि या अठ्ठेचाळीस जागांपैकी भाजप भाजपला फोर्टी फाय मिशन गाठायचं आहे आणि या फोर्टी फाय मिशन गाठत असताना वीस उमेदवारांची नावे आता त्यांनी जाहीर केलेली आहे आणि त्यानुसार आता पुढील जे आहे कामकाज किंवा प्रचार प्रसार भाजप कशा प्रकारे करेल किंबहुना महायुती सरकार कशा प्रकारे रिंगणामध्ये उतरून प्रतिस्पर्धी पक्षांना टक्कर देईल हे पाहणं महत्वाचं असणार आहे. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर डिटेल जाणून घेण्यासाठी तुम्ही My Mahanagar डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.